मुघल पार्टी तशी आज उपस्थित राहू शकली नाही, त्यामुळे परंतु मुघलांमध्ये राहून मराठ्यांना मदत करणारं एक पात्र आपल्याकडे आहे. मी स्वतः दिग्दर्शक असलेल्या अभ्यंगाला विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे.
धन्यवाद. अम, सर्वप्रथम सगळ्या मीडियातल्या मित्रांना नमस्कार, सगळ्या प्रेक्षकांना माझा नमस्कार. आणि अम, काय सुंदर वेळेवर फटाके वाजतायत. अम, खूप आनंद होतोय मला, कारण माझी आयुष्यातली ही पहिली ऐतिहासिक फिल्म आहे. अ, अभिनेता म्हणून मी मोजक्याच फिल्म केल्यात, पण अ, गुलाबी नंतरची ही फिल्म आणि त्यात अ, ऐतिहासिक सिनेमा आणि त्यात तो दिग्पालचा सिनेमा, त्यामुळे तो खूपच स्पेशल होता. अ, माझ्या भूमिकेविषयी मी सांगणं अ, कितपत पॉसिबल आहे मला माहीत नाहीये. अम, ते थोडंसं सरप्राईज आहे, तर ते सरप्राईज राहू देत अ, काही दिवसांसाठी. ते कदाचित थोड्या दिवसात तुमच्या समोर येईलच. पण अम, या संपूर्ण टीम बरोबर, हा तीस जानेवारीच एक्झॅक्टली, या संपूर्ण टीम बरोबरच काम करण्याचा अ, माझा अनुभव फार दांडगा होता, कारण प्रॉडक् प्रोडक्शन काय असतं आणि हे अशा इतक्या उत्तम पद्धतीने कसं पार पाडावं हे मला वाटतं दिग्पाल आणि पॅनोरमा या दोन्हा दोघांकडूनही शिकावं. आणि अम, त्याबद्दल मी दोन्ही टीम्स खूप खूप अ, कौतुक करू इच्छितो. आणि I am sure की तुम्हाला सगळ्यांना हा चित्रपट नक्की आवडेल. याच्यात कलाकारांची फौज आहे, सगळे कलाकार खूप छान छान महत्वाच्या अ, छोट्या मोठ्या भूमिकांमध्ये आहेत. सो डेफिनेटली तुम्हाला तो नक्की आवडेल. आणि सहावा पिक्चर असल्यामुळे आणि त्यात आग्र्यातला असल्यामुळे तो अजून जास्त महत्वाचा आहे हे मला सांगायला आवडेल. सो धन्यवाद आणि आपण भेटूया लवकरच.
सिनेमा स्वराज्य ज्यासाठी निर्माण झालं खरं तर नारी सुरक्षेसाठी, आणि नारी शक्ती आमच्या सिनेमामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर जरी नसली तरी जे असतात ते फार भक्कम आणि ताकदवान अशा पात्रांसाठी कलाकार येतात. मी नुपूर आणि स्मिताला विनंती करतो की त्यांनी दोन दोन शब्द बोलावे.